राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे नागपूरमध्ये दाखल झालेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे तीन आमदार यांच्यात बैठक होणार होती. मात्र ही बैठक काही कारणास्तव रद्द झाली आहे. मात्र संध्याकाळी ही बैठक पुन्हा एकदा होण्याची शक्यता आहे. या बैठकीला कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, महाडचे आमदार भरत गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी आणि तटकरे यांच्यामध्ये बैठक पार पडणार आहे. रायगड जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात समन्वय असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं बैठकीला महत्त्व प्राप्त होत आहे. त्यामुळे तटकरे आणि शिवसेनेतील आमदारांमध्ये बैठक होत असून या बैठकीला राजकीय स्वरूप सुद्धा प्राप्त झालंय. त्यामुळे या बैठकीतून संत्रा मिठाई गोड होणार का तीन आमदारांमध्ये आणि तटकरे यांच्यामध्ये, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.